नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. सकाळी 10च्या बातमीपत्रात तुमचं स्वागत आणि सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्रात कोरोनाच्या संकटासोबतच ऑक्सिजन तुटवड्याचं संकट सुद्धा आलं आणि त्यामुळे अनेक रुग्णांना आपला जीव गमवावा लागला. तशा काही घटना आपण गेल्या काही दिवसात पाहिल्या. मात्र आता या संकटावर सुद्धा महाराष्ट्र हळूहळू मात करू लागलाय, कारण राज्यातल्या अनेक ठिकाणी राज्य सरकारनं ऑक्सिजन प्लांट सुरू केल्यानं ऑक्सिजन पुरवठ्यामध्ये वाढ झाली आहे. त्यामध्ये मुंबई, पुणे, नागपूरमध्ये तर मागणीच्या तुलनेमध्ये पुरेसा ऑक्सिजन साठा उपलब्ध होतोय. मुंबई महानगरपालिकेची तर सुप्रीम कोर्टानंच पाठ थोपटली आहे आणि आपल्या आजच्या या वृत्तमालिकेमध्ये महाराष्ट्राची हीच यशोगाथा आपण पाहणार आहोत की राज्यानं या ऑक्सिजनच्या संकटावर मात करण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न केले. संपूर्ण महाराष्ट्रात ऑक्सिजनचा तुटवडा हा गेल्या काही दिवसांपूर्वीपासून आपण पाहतोय आणि त्यामुळे अनेक रुग्णांनी आपले जीव गमावलेले सुद्धा आपण पाहिले. मात्र त्यानंतर ऑक्सिजन पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रत्येक स्तरावरती खूप मोठे प्रयत्न झाले आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आता काही प्रमुख ठिकाणी ऑक्सिजनचा पुरवठा आता सुरळीत सुरू झालेला आहे. राज्यामध्ये ऑक्सिजनचं सुयोग्य असं नियोजन झालेलं आहे, त्यामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळालाय आणि मुंबई महानगरपालिकेच्या पॅटर्नची तर दिल्लीमध्ये सुद्धा वाहवा होतीये. तर पुणे महानगरपालिकेच्या दळवी रुग्णालयामध्ये ऑक्सिजन प्लांट सुरू करण्यात आलाय आणि मिनिटाला 800 लिटर ऑक्सिजनचे 2 युनिट सुरू झाले. त्यामुळे 170 रुग्णांना ऑक्सिजन मिळू शकणार आहे आणि लवकरच पालिकेच्या उर्वरित 6 हॉस्पिटल्समध्ये सुद्धा ऑक्सिजन प्लांट सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे पुणेकरांना ऑक्सिजनसाठी आता इतरांवर अवलंबून राहावं लागणार नाही, कारण संपूर्ण महाराष्ट्रासाठी ऑक्सिजन हा दुसऱ्या राज्यातून मागवावा लागला, दुसऱ्या देशातून मागवावा लागला. मात्र आता महाराष्ट्रामध्येच ठिकठिकाणी ऑक्सिजनचे प्लांट्स हे सुरू केले जात आहेत आणि त्यामुळे राज्यातल्या राज्यात ऑक्सिजनची निर्मिती होऊन ती वेगवेगळ्या हॉस्पिटल्सना पुरवली जाणार आहे किंवा या कोरोना रुग्णांपर्यंत हा ऑक्सिजन पुरवला जाणार आहे. पुण्यामध्ये तर एकूण 6 हॉस्पिटल्समध्ये हा प्लांट सुरू करण्यात आलेला आहे. ऑक्सिजनचे 2 युनिट सुरू सुद्धा झालेले आहेत आणि त्यामुळे पुण्यातल्या कोरोना रुग्णांसाठी अतिशय दिलासादायक बातमी, त्यांना देखील अतिशय वेळेवरती सुनियोजित पद्धतीनं हा ऑक्सिजनचा पुरवठा होणार आहे. डॉक्टर दळवी प्रसूतीगृह या ठिकाणी हे प्लांट सुरू करण्यात आलेले आहेत.
आज पहिला हा प्लांट या ठिकाणी उभा राहताना आपल्याला दिसतोय. या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून पुण्यात 7 ठिकाणी 7 महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये अशाच प्रकारचे ऑक्सिजन जनरेशन प्लांट उभे राहत आहेत. आत्ता या महानगरपालिकेच्या आमच्या दळवी हॉस्पिटलमध्ये 2 प्लांट हे उभे राहत आहेत. पर मिनिट म्हणजे एक जर प्लांट आपण पाहिला तर त्याची कॅपॅसिटी जी आहे ती पर मिनिट साधारणतः 850 लिटर ऑक्सिजन जनरेट या ठिकाणी होणार आहे.
तर पुण्यातल्या या हॉस्पिटलचा अर्थात दळवी हॉस्पिटल त्यांचं नाव आणि स्तुत्य असा उपक्रम आणि तिथे ऑक्सिजन निर्मिती करणारे 2 प्लांट बसवण्यात आले आहेत आणि त्याचं काम देखील सुरू होतंय पुण्याच्या महापौरांनी दिलेल्या माहितीनुसार. आणि आता पुण्यातल्या रुग्णांना तरी आता चिंता नाही ऑक्सिजन तुटवड्याची, कारण पुण्यामध्येच ऑक्सिजन प्लांट सुरू झालेले आहेत आणि 2 युनिट सुरू देखील झालेले आहेत. त्यामुळे पुण्यातले जे दळवी हॉस्पिटल आहे तिथे हे ऑक्सिजनचे प्लांट सुरू झाल्यानंतर पुण्यातल्या रुग्णांसाठी ऑक्सिजनचा पुरवठा हा सुरळीत होणार आहे. कारण गेल्या काही दिवसांपूर्वी ऑक्सिजन हा आपल्याला इतर राज्यातून, देशातून आयात करावा लागत होता आणि त्यानंतर इंडोर